कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली विधानसभेतील मुंबईवासीय निष्ठावंत शिवसैनिकांचा निर्धार मेळावा शिवसेना भवन दादर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी दापोली विधानसभेतील मुंबईवासीय आजी माजी महिला, पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांची उपस्थिती लाभली. निर्धार मेळाव्याचे आयोजक दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटील तसेच या कार्यक्रम प्रसंगी वामनराव भोसले, ज्योती भोसले, स्नेहल महाडिक, ऋषी गुजर, सुहास खोकरे, रवींद्र धाडवे, नरेंद्र करमरकर, महेश गणवे तसेच विनायक चोरघे आदी उपस्थित होते.